Hello, good morning. मी व्लॉग वगैरे सुरू केलेले नाही आहेत, पण हा व्हिडिओ स्पेशली मी काढते कारण मला ही जी जागा आहे जिथे मी आत्ता 1-2 दिवसांसाठी हॉस्टेलवर राहते ती, आणि ह्याच्या आजूबाजूचा परिसर इतका आवडला की मला असं वाटतं की नाही, हे मी दाखवायलाच पाहिजे तुम्हाला. तर ही ती जागा आहे Gosolo Stays नावाची आणि ही खार वेस्टमध्ये आहे आणि तिथे चूम विलेज आहे. तो परिसर इतका सुंदर आणि शांत आहे. त्या त्या परिसराचं शूटिंग मी घेतलं आणि हॉस्टेलचं सुद्धा सकाळी 6 वाजता कोणीही उठण्याआधी पटकन शूट घेऊन टाकलं, तर ते मी सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते. काय मग, कसं वाटलं तुम्हाला हॉस्टेल? मुंबईमध्ये राहण्यासाठी जर का तुम्ही एकटे येत असाल आणि तुम्हाला सुंदर जागी राहायचं असेल तर ही जागा तुम्ही नक्की प्रिफर करू शकता. ही म्हणजे मला आत्तापर्यंत मी जितक्या हॉस्टेल्समध्ये राहिले ना त्यापैकी मला आवडलेली सगळ्यात सुंदर जागा आहे. थोडीशी महाग आहे, अगदी 100-200 रुपयांनी महाग आहे, पण वर्थ it. जर मुंबईला आलात, एकटे असाल किंवा डॉममध्ये तुम्ही राहू शकत असाल तर नक्की राहा. Bye bye.